नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या सिरीज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गोल्डी आनंद यांची सिरीज सुरू आहे. त्यांच्या चित्रपटांबद्दल मी बोलत आहे. आधी गाईड बद्दल बोलले, त्याच्यानंतर तिसरी मंजिल बद्दल मी सगळं तो कसा निर्माण झाला ते सांगितलं. आजचा जो आहे एपिसोड आणि आजपासून जी होणारी गोल्डी साहेबांच्या नव्या चित्रपटाची सिरीज जी आहे ती ज्वेल थीफ वरती आहे. गाईड सक्सेसफुल झाला होता, त्याच्यामध्ये त्याचं गाईडचं एक रेप्युटेशन निर्माण झालं होतं. गोल्डी साहेबांचं खूप कौतुक केलं जात होतं आणि तिसरी मंजिल सुद्धा चालला होता. जसं मी तिसरी मंजिलच्या एपिसोड मध्ये सांगितले की 21 आठवडे तो चालला चित्रपट आणि मग नासिर साहेबांनी तो काढून घेतला होता की सिल्वर जुबली त्याची होऊ नये म्हणून. परंतु तरी सुद्धा चित्रपटाची हवा एक निर्माण झाली होती. गोल्डी साहेबांची पद्धत अशी होती की एक चित्रपट बनला त्याच्यानंतर काही काळ जो आहे ते चित्रपटापासून लांब राहत असत. त्या काळामध्ये ते फिरत असत खूप किंवा खूप काही वाचन करत असत की जेणेकरून काही नवीन आयडियाज मिळाव्यात आणि एक माइंड फ्रेश व्हावं चित्रपटाच्या सगळ्या ज्या प्रोसिजर जी असते त्याच्यामधून. तर त्याच्यामुळे आणि गाईड आणि तिसरी मंजिल तर एका वेळी बनले होते, त्याच्यामुळे त्यांना थोडासा आराम हवा होता की आता माझं एक माइंड मला फ्रेश करायचं आहे. त्यांची दुसरी एक गोल्डी साहेबांची मी खासियत सांगेल की गोल्डी साहेबांनी कधी आपले चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर पुन्हा बघितले नाही. तर ते म्हणायचे की एकदा झाला चित्रपट की झाला, बनला, आता तो पुन्हा बघायचा मग आपल्याला असं वाटतं की अरे याच्यामध्ये मी असं केलं असतं तर बरं झालं असतं, अमकं केलं असतं तर बरं झालं असतं. तर त्याच्यापेक्षा हा जो तो त्रास होतो एका क्रिएटिव्ह माणसाला तो नाही. आणि एक आहे की पाटी कोरी ठेवायची, नवीन काही करायचं असेल तर तुमची पाटी ती कोरी असली पाहिजे, तर तुम्हाला नवीन आयडियाज आणि नवीन सगळ्या गोष्टी सुचत राहतात. त्यांना लोक सांगत होते की आता तू गाईड सारखा दुसरा चित्रपट बनव, तर गोल्डी साहेब त्यांना विचारत, अच्छा गाईड मी बनवला आहे, अच्छा अच्छा, पण मला नाही गाईड सारखा पुन्हा चित्रपट बनवायचं नाहीये. तर त्या काळामध्ये असं झालं, गोगी आनंद म्हणून जे गोल्डी साहेबांचे पुतण्या होते, तर ते पुणे इन्स्टिट्यूट मधनं दिग्दर्शनाचा कोर्स करून इथे आले होते, डिप्लोमा कोर्स करून मुंबईमध्ये परतले होते. आणि ते त्यांचे जेव्हा गोल्डी साहेबांशी बोलणं व्हायचं, तर त्यांनी गोल्डी साहेबांबरोबर एक पिक्चर सुद्धा केला होता. तर नंतरच्या काळामध्ये दिग्दर्शन त्यांचं होतं आणि गोल्डी साहेबांनी त्याच्यामध्ये काम केलं होतं. तर त्या काळामध्ये तेव्हा जी त्यांच्या दोघांची चर्चा होत असे ना, त्यावेळेला गोगी आनंद त्यांना सांगत गोल्डी साहेबांना की अरे मी युरोपियन चित्रपट बघितले आहे, मी इटालियन चित्रपट आम्हाला दाखवले गेले तिकडे इन्स्टिट्यूटमध्ये, आणि गोदार्द आहे नावाचा खूप मोठा चांगला दिग्दर्शक आहे, फेलिनी नावाचा खूप चांगला दिग्दर्शक आहे, हिचकॉकचे खूप चित्रपट यशस्वी होतात. आणि गोल्डी आनंदनी ही नावं कधी ऐकली नव्हती गोल्डी साहेबांनी. आणि त्यांना असं वाटायचं की अरे हे कोण दिग्दर्शक आहे, आणि त्यांचा एवढा बोलबाला तिथे परदेशामध्ये म्हणजे भारतामध्ये सुद्धा त्यांच्याबद्दल बोललं जातं, त्यांचे चित्रपट दाखवले जातात. तर याचा अर्थ असा आहे का की मला चित्रपटाचं मी शिक्षण घेतलेलं नाहीये, तर माझ्यामध्ये कुठेतरी कमतरता आहे. आणि जर गोगी सांगतो की अरे त्यांनी अमका एक चित्रपट काय सुंदर बनवला होता, त्याचं टेकिंग किती चांगलं होतं, तर हे तर मी कधी बघितलेलं नाहीये, मी माझ्या पद्धतीने चित्रपट बनवतो, तर मग मी काय करायचं? तर त्यांना ना तो हा विचार सगळं सतावत राहिला आणि त्यांनी ठरवलं की मी लंडनला जाणार आणि तिकडे मी चित्रपटाच्या कसं म्हणजे चित्रपट कसा बनला जातो याचं मी शिक्षण घेणार. म्हणून गोल्डी साहेब लंडनला गेले. 40 दिवसांच्या त्यांच्या लंडनच्या इंग्लंडच्या वास्तव्यामध्ये ते रोज सकाळ दुपार संध्याकाळ 3 चित्रपट बघत असत, वेगवेगळे तिथे वेगवेगळ्या ठिकाणी थिएटरला प्रदर्शित झालेले, अन्य कुठे बघायला त्यांना मिळाले तर. आणि त्याच्यामध्ये त्यांना असं वाटायचं की जे गोगी आनंदनी त्यांना सजेस्ट केले होते की अरे अमका एक चित्रपट या दिग्दर्शकाचा खूप चांगला आहे किंवा त्या दिग्दर्शकाने त्या किती कमाल केलेली आहे, ते चित्रपट त्यांना योगायोगाने बघायला मिळेल. त्यांना असं वाटलं की अरे याच्यामध्ये असं काही खास असं काहीच नाहीये, जे गोगी आपल्याला सांगत होता की कमालीचं बनवलंय, तर मला ते म्हणजे असं कमालीचं वाटत नाहीये. आणि ते ठीक आहे, त्यांचं तंत्र खूप आपल्यापेक्षा ऍडव्हान्स आहे, मात्र त्याच्यामध्ये जो प्रेक्षकाला हळवेपणा हळवं करण्यासाठी जे चित्रपटाची कथा किंवा त्याची ट्रीटमेंट लागते ती ह्या चित्रपटांमध्ये मिसिंग आहे असं त्यांना वाटत होतं. त्यांनी अनेक चित्रपट बघितले त्या 40 दिवसांच्या वास्तव्यामध्ये. तिथे त्यांनी चौकशी केली की मला अशी कुठली इन्स्टिट्यूट आहे का जिथे मला चित्रपट कसा बनवतात ते शिकता येईल. तर त्यांना सांगितलं की असं काही नाही आहे, अशी कुठली संस्था इथे नाही जे तुम्हाला चित्रपट फिल्म मेकिंग शिकवेल म्हणून. त्याच्यामुळे ते त्यांचा तो ब्रह्मनिरास झाला होता. आणि हा सगळे चित्रपट बघितल्यानंतर त्यांना एक मनामध्ये असं सतत त्यांच्या भुंगा सुरू होता की मी जे करतो आहे ते योग्य आहे का मग हे चित्रपट जे हे दिग्दर्शक करत आहेत ते जसं काम करत आहेत ते योग्य आहे. आणि त्यांना काहीच ना समजत नव्हतं की नक्की खरं काय आहे, म्हणजे मी बरोबर आहे का हे दिग्दर्शक बरोबर आहे. आणि अनेक दिवस हा त्यांचा मनाशी झगडा सगळा सुरू होता. आणि त्याच्यामध्ये असं झालं की 40 दिवसाच्या त्या वास्तव्यानंतर ते भारतात परत आले आणि त्यांना यांनी विचारलं देवसाहेबांनी की अरे तुझ्याकडे एखादी कथा आहे का, मला सांग, तर आपण नवीन चित्रपटाबद्दल काहीतरी सुरुवात करूया. तर गोल्डी साहेब म्हणाले की नाही, आता माझ्याकडे काही कथा नाहीये, पण बघूया. इथे आल्यानंतर मात्र त्यांनी असं जो त्यांच्या मनामध्ये सगळा विचार झगडा सुरू होता त्याच्यामध्ये त्यांनी ठरवलं की नाही, मला जे आहे ना मी माझ्या पद्धतीने चित्रपट बनवणार आणि मी आतापर्यंत जसे चित्रपट बनवत आलेले आहे त्याप्रमाणेच मी चित्रपट बनवणार. मात्र मला आता असा चित्रपट बनवायचा आहे ना जो माझ्या आधीच्या चित्रपटांसारखा नसेल. कारण गोल्डी साहेबांचं असं मत होतं की जेव्हा एखादा कलाकार किंवा स्टार कलाकार जेव्हा किंवा दिग्दर्शक मोठा मोनोटोनस होतो की देवानंद त्यांची जी स्टाईल आहे देवसाहेबांची ती प्रत्येक चित्रपटामध्ये दिसत आली, ती ते मोनोटोनस होत जातं, ते प्रत्येक चित्रपटामध्ये त्यांची ती स्टाईल येते. राजकुमार हे प्रत्येक चित्रपटामध्ये राजकुमार सारखे त्यांच्या स्टाईल प्रमाणेच ऍक्टिंग करतात. राज कपुर यांच्या चित्रपटांची पण एक स्टाईल आहे. तर मला असं ना कुठल्या स्टाईलमध्ये राहायचं नाही. नासिर हुसेन यांच्या चित्रपटाची एक स्टाईल आहे, जसं ते मी तिसरी मंजिलच्या वेळेला सांगितलं होतं की लॉस्ट अँड फाउंड हा फॉर्म्युला, मनमोहन देसाईंची एक स्वतःची स्टाईल होती सगळी त्याच पद्धतीने लॉस्ट अँड फाउंडचा. तर मला असं करायचं नाहीये, मला माझ्यावरती हा शिक्का बसून घ्यायचा नाही की या टाईपचे चित्रपट बनवणारा दिग्दर्शक. मला वेगळे वेगळे त्याच्यामध्ये जॉनियर्स आणायचे आहेत आणि मला काम करायचं आहे. तर त्यांना त्यांनी म्हणजे म्हणतात ना की त्यांनी अगदी पार्टी जी आहे ती स्लेट मनाची अगदी पुसून टाकली होती आणि नव्याने काहीतरी करायचं असं त्यांचं होतं. आणि त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये असा विचार आला होता की मी अशी काही चित्रपट बनवेन ना तो आत्ताच्या माझ्या चित्रपटांपेक्षा फार वेगळा असेल. तर एक दिवशी त्यांना देवसाहेबांनी सांगितलं की के. नारायण नावाचा एक लेखक आहे, तो बऱ्याचदा माझ्याकडे येतो, मला कथा ऐकवत असतो आणि पण त्याच्या कथा चांगल्या असतात, पण काय त्याच्यावरती चित्रपट बनवायचं की नाही याच्याबद्दल मी अजून काही विचार केला नाहीये. मात्र तो खूप बडबडे आहे, त्याच्याकडे खूप काय काय माहिती असते, तर तू एकदा त्याला भेट. के. नारायण यांच्याबद्दल सांगायचं तर ते उत्तम कथालेखक होते, त्यांच्याकडे खजिनाच होता वेगवेगळ्या कथांचा. आणि फिल्मालय ही जी संस्था होती सुबोध मुखर्जी यांची, तर त्या संस्थेसाठी त्यांनी एक भ्रमर नावाचा चित्रपट सुरू केला होता. मात्र त्याची 5-6 रिव्ह्यू झाल्यानंतर सुबोध मुखर्जींनी जेव्हा त्याच्या रशेस बघितल्या, ट्रायल बघितली, तेव्हा त्यांना हा चित्रपट अजिबात आवडला नाही आणि त्यांना असं वाटलं की के. नारायणना अजिबात चित्रपटाचं दिग्दर्शन करण्याचं ज्ञान नाहीये किंवा पटकथा लिखाणाचं ज्ञान नाहीये, म्हणून त्यांनी तो चित्रपट मध्येच बंद पडला होता जी 5-6 रिव्ह्यू झाल्यानंतर. आणि के. नारायणना हकलून दिलं होतं फिल्मालयमधून. के. नारायण यांचं असं होतं ना की त्यांना पटकथा लेखनाचं एवढं नॉलेज नव्हतं किंवा चित्रपट दिग्दर्शनाचं नॉलेज नव्हतं, मात्र वेगवेगळ्या कथा ते नेहमी लिहित असत. तर जेव्हा गोल्डी साहेबांना सांगितलं देवांनी की तू एकदा भेट के नारायणला, त्यांना नारायणच सगळे म्हणत असत, तर तू एकदा नारायणला भेट, त्याच्याकडे बराच खजिना असतो कथांचा, तर त्यांच्याकडनं तुला काही मिळालं नवीन कथा तर आपण बघूया म्हणून. तर जेव्हा नारायण आले नवकेतनमध्ये आणि गोल्डी साहेबांना भेटले तर त्यांचा जो बोलका स्वभाव होता नारायण यांचा, तर तो गोल्डी साहेबांना फार आवडला की मनमोकळेपणाने ते बोलत असत आणि सतत बोलत असत. म्हणजे त्या काळामध्ये ते जे काही कथा ऐकवत असत ना, त्या ह्याच्यामध्ये श्रोत्याची भूमिका गोल्डी साहेब घेत असत आणि अगदी 5 तास 7-8 तास अगदी जे नारायण आहेत ते बोलत असत, वेगवेगळ्या कथा सांगत असत. असे बरेच दिवस गेले. दोघं जण म्हणजे नारायण रोजच नवकेतनमध्ये येत असत, गोल्डी साहेबांची त्यांच्याशी चांगली मैत्री पण जमली होती आणि दोघं एकत्र जेवण करायचं, काही गप्पा मारायच्या, मग कथा ऐकायचं, असं सगळं चालू होतं. बरेच दिवस गेल्यानंतर नारायण यांनी सांगितलं गोल्डी साहेबांना की एक असं केस आली, कोर्टामध्ये उभी राहिली, ज्याचा तपास पोलीस करत होते आणि ती केस जेव्हा कोर्टामध्ये उभी राहिली तेव्हा लक्षात आलं की असा तो आरोपी हा अस्तित्वातच नाहीये. तर गोल्डी साहेब म्हणाले, थांब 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 थांब, मला एकदा परत सांग तू काय बोललास ते. तर म्हणे नाही, अशी एक पोलीस तपास करत होते आणि ती केस जी आहे ती कोर्टात उभी राहिली तेव्हा लक्षात आलं की असा कोणी आरोपी अस्तित्वातच नाहीये की ज्याच्यावरती आरोप ठेवला गेलेला आहे म्हणून. तर गोल्डी साहेब म्हणाले की अरे याच्यावरती चित्रपट बनवू शकतो. तर नारायण म्हणाले, अरे कसं काय, या 2 ओळीवरती काय तुम्ही चित्रपट बनवणार? तर म्हणे नाही, मला ना माझं कथानक मिळालं तर मला थोडासा त्याच्यावरती विचार करू दे. त्याच्यानंतर मग गोल्डी साहेबांनी हळूहळू हळू एक त्याच्यावरती एक कथानक त्यांनी लिहिलं आणि त्या अक्षरशः म्हणजे एक सिनॉप्सिस जसं म्हणतो तसं ते सिनॉप्सिस होता. आणि त्याच्यामध्ये एक दिवशी त्यांनी देवसाहेबांना सांगितलं की मला कथा मिळाली आहे आपल्या नव्या चित्रपटासाठी. तर देवसाहेबांनी विचारलं की काय कथा आहे? तर म्हणे बघ, मला ना तुला अशी कथा सांगता येणार नाही, मात्र एक ज्वेल थीफ आहे जो चोरी करतो याची दागिन्यांची आणि जवाहराची, आणि तो चोर आहे तो अस्तित्वातच नाहीये. तर देवसाहेबांना थोडा संभ्रम झाला की म्हणजे काय? तर म्हणे नाही बघ, तू ना माझ्यावरती विश्वास ठेव आणि या चित्रपटाची संपूर्ण जबाबदारी तू माझ्यावरती सोपव, मी हा तुला चांगल्या पद्धतीने चित्रपट बनवून देईन. आता देवसाहेबांचा तोपर्यंत गोल्डी साहेबांवरती एक विश्वास निर्माण झाला होता आणि गाईड मध्ये जे त्यांनी केलं होतं त्याच्यामुळे तर देवसाहेब खुश होते त्यांच्यावरती. तर देवसाहेबांनी सांगितलं की हरकत नाहीये, मी या चित्रपटाची सगळी जबाबदारी तुझ्यावरती सोपवतो आणि तू आणि त्या नारायणची मदत लागली तुला तर तू हे कर आणि त्याचं आपण एक स्क्रिप्ट तू बनवून आणि मग आपण पुढच्या गोष्टी करूया.
आता नारायण यांनी ना ती फक्त दोन गोष्टी, दोन ओळींची ही गोष्ट सांगितली होती. मात्र त्यांना पटकथा, जसं मी मगाशी सांगितलं की पटकथा लिखाणामध्ये त्यांना काही से नव्हता त्यांचा किंवा त्याच्यामध्ये त्यांना प्रावीण्य नव्हतं. त्याच्यामुळे चित्रपटाची जी पटकथा जी आहे ज्वेल थीफची, ती संपूर्ण गोल्डी साहेबांनीच लिहिली. आता ह्या चित्रपटाच्या कलाकारांच्या निवडीची जेव्हा गोष्ट निर्माण झाली तेव्हा काय झालं, मग अशोक कुमार यांची एंट्री कशी झाली, वैजयंतीमाला यांची एंट्री कशी झाली आणि ती एंट्री होताना काय घडलं ते मी तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये सांगते. तोपर्यंत बघत राहा मायाजाल ज्वेल थीफची सिरीज. हा भाग पहिला आहे. धन्यवाद.